सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीरामपूर तालुक्यातील कमलपुर बंधारा तिसऱ्यांदा ओव्हरफ्लो. तालुक्यातील गोदावरी नदीवरील मालिकेतील अखेरचा आणि जायकवाडी पाणलोट क्षेत्राकडील पहिला केटीवेअर बंधारा ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात तिसऱ्यांदा पाण्याखाली गेला आहे. गोदावरी नदी दुथडी वाहू लागली. नाशिक पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसाला सुरुवात असल्याने गोदावरी विसर्ग सत्तर हजार क्युसेसच्या पुढे गेल्यावर कमलपुर बंधारा पाण्याखाली जातो. यावर्षी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात तिसऱ्यांदा बंधारा पाण्याखाली गेल्याचे चित्र अनेक वर्षांनंतर पाहावयास मिळाले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रसूल सय्यद.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.